Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भाऊ, परभणीमध्ये जी अ, घटनेच्या अ, अ, म्हणजे बाबासाहेबांच्या अ, या संविधानाला अनुसरून जी घटना घडलेली आहे, त्यात अ, असं व्हायला नको पाहिजे होतं, पण तुम्ही राष्ट्रवादीचे राज्याचे प्रवक्ते म्हणून काय अ, आपल्या समाजाला आवाहन कराल, काय सांगाल?
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश प्रवक्ता महेश शिंदे. खरं तर परभणी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जी तोडफोड झाली, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं संविधान कुठल्या एका जाती धर्मासाठी लिहिलेलं नाही, तर अखंड भारतातल्या तमाम जनतेला आणि भारताला अखंड ठेवण्यासाठी हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. त्याचा अभिमान प्रत्येक भारतातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला आहे. आणि म्हणून अशी घटना होणं अत्यंत निंदनीय आहे. अशी घटना होऊ नये, परंतु अशी घटना होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाने कडक पावलं उचलावी. खरं तर त्या ठिकाणी अशी घटना घडल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी यांनी जे काही मोर्चे आंदोलनं केली ती साहजिकच आहे. प्रत्येकाला बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांचं संविधान प्यारं आहे, जीवापाड त्याच्यावर प्रेम करणारी माणसं आहेत. आणि म्हणून जे आंदोलन झालं त्याला दडपण्याचं काम जे पोलिसांनी केलं, त्याच्यामध्ये काही पोलिसांनी लाठीचार्ज केला, अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडल्या आणि त्याच्यामध्ये आंदोलकांकडून सुद्धा काही दुकानांची तोडफोड झाली, नासधूस झाली. शेवट नुकसान या महाराष्ट्राचं होतंय, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण बाबासाहेबांचं संविधान एखाद्या माते फिरून त्या ठिकाणी तोडफोड केल्यामुळं बाबासाहेबांचं संविधान कधीच कमजोर होणार नाही, कारण ते बाबासाहेबांनी फार ताकदीने लिहिलेलं आहे. आणि म्हणून सर्व भारतीयांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, भीमसैनिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्या मार्गाने आपण आंदोलन करावं. परंतु आंदोलन करत असताना एकमेका भावांचीच डोकी फोडावी असं आंदोलन करू नये किंवा आपल्याच प्रॉपर्टीची, आपल्याच मालमत्तेचे नुकसान होईल असं देखील आंदोलन करू नये. शिस्तीच्या मार्गाने, न्याय हक्काच्या मार्गाने तुम्हाला दिलेला संविधानाने जो अधिकार आहे तो वापरून एकत्र येऊन संविधानाच्या मार्गाने शांततेने आंदोलन करावं, त्या बाबतीत माझं दुमत नाही. परंतु माझी नम्र विनंती आहे पोलिसांना की कोम्बिंग ऑपरेशन करून जे भीम सैनिकांना तुम्ही अमानुषपणे मारहाण करताय ती तात्काळ थांबवावी. हे काही अतिरेकी नाही आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत. साहजिकच आहे त्यांना राग येणं, कारण या भारत देशाच्या संविधानावर जर अशी कोणी तोडफोड करत असेल तर येड्यातला येडा माणूस सुद्धा त्या ठिकाणी चीड आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच त्यांचा राग येणं साहजिकच आहे. म्हणून तुम्ही समजून घ्यावं. दहा दहा पंधरा पंधरा पोलीस एक एक भीमसैनिकाला मारतायत, बाहेर काढून ते तात्काळ थांबवावं. या महाराष्ट्र राज्याच्या आणि सर्वांच्या कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी शांतता बाळगावी एवढं आव्हान करतो. आणि पुन्हा भीमसैनिकांनी अशा पद्धतीची तोडफोडीची आंदोलनं करू नये, शांततेच्या मार्गाने सर्वजण आंदोलन करावं एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.